जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष.
पाच जून इसवी सन सोळाशे एकोणसाठ औरंगजेब बादशहाने धूमधडाक्यात पुन्हा सिंहासनारोहण केले. औरंगजेब बादशहाने सिंहासनारोहणाचे सोहळा यापूर्वी साजरे केल्याचे संदर्भ सापडतात, पण त्यावेळी त्यांनी चित्ती स्वस्थता नव्हती. दारा व इतर बंधूंचे कायमचा बंदोबस्त व्हायचा होता, तो आता झाला. दारा शुकोह कैद झाला. औरंगजेब बादशहाला पहिला सिंहासनारोहण दहा जून इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नला झाला व त्यापूर्वी एकवीस जुलै इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न व त्यानंतर आता पाच जून इसवी सन सोळाशे एकोणसाठ पुन्हा उत्साहात करायचे ठरवले. यावेळी महाराजांतर्फे सोनोपंत नजराणा घेऊन दिल्ली दरबारी उपस्थित होता. त्यांनी नजराणा व महाराजांची आदरदस्त औरंगजेब बादशहाला पेश केली. यावेळी औरंगजेब बादशाह कधी नव्हे एवढा आनंद होता. त्याने महाराजांना फरमान पाठवले. एवढेच नव्हे तर आपल्या लोभाचे प्रतीक म्हणून महाराजांसाठी पोशाखही पाठवली. सोनोपंत तो पोशाख व फरमान घेऊन जवळीच दाखल झाला. फरमानात औरंगजेब बादशहाने इकडील लोभ आपण्या इकडील लोभ आपणावर पूर्ण आहे असे जाणून असावे अशी गवाही दिली होती. पंत फार मोलाची कामगिरी करून आले होते. अफजलखानाचे संकट उद्भवले असताना औरंगजेब बादशाह शिवाजी महाराजांची मैत्री ही त्यातल्या त्यात समाधानाची बाब होती. पाच जून इसवी सन सोळाशे साठ आदिलशाही सरदार अफजलखानास छत्रपती शिवरायांनी मोठ्या बहादुरीने ठार केल्याची वार्ता औरंगजेब बादशहाला समजली, तेव्हा त्याने शिवरायांना मानाचा पोशाख आणि पत्र पाठवले. पाच जून इसवी सन सोळाशे सहासष्ट आग्रा कैदेत असताना छत्रपती शिवरायांना ठार मारण्याचा नवीन प्रस्ताव जवाहर बेगम यांच्या मध्यस्थीने औरंगजेबाने मागे घेतला. पाच जून इसवी सन सोळाशे सहासष्ट आग्रा कैदेत छत्रपती शिवरायांच्या जीवास धोका असल्याचे समजताच मिर्झा राजा जयसिंगचा मुलगा रामसिंग याने शिवरायांच्या निवासस्थानाबाहेर विश्वासातील अर्जुनसिंह कचवाह, सुखसिंह नाथावत व तेजसिंह यांच्यामार्फत पहारा चालू केला. पाच जून इसवी सन सोळाशे बहात्तर युवराज संभाजीराजांसह स्वतंत्रपणे मोहीम सुरू करून मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, शिवाजी महाराजांचे पंतप्रधान यांच्या साथीने जवाहर परगणा जिंकून मुक्त केले. पाच जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर महाराजांनी ऐंद्री शांतीचा कार्य आटोपला व मुख्य राज्याभिषेकाला सुरुवात झाली.
सकाळी प्रथम इंद्रिय शांतीचं कार्य आटोपले आणि त्यानंतर मुख्य राज्याभिषेकाला सुरुवात झाली. हा विधी शुक्रवारी सायंकाळपासून ते शनिवारी पहाटेपर्यंत चालला. शुक्रवारी सायंकाळी प्रथम गणेश पूजन, स्वस्तिवाचन, मातृका पूजन व वसोद्वार पूजन होऊन नंदीश्राह, नारायण पूजन व आज्यहुती दिल्यानंतर मुख्य राज्याभिषेक मुख्य राज्याभिषेकास आरंभ झाला. पाच जून इसवी सन सतराशे तीस छत्रपती शाहू महाराजांतर्फे प्रतिनिधी व फतेहसिंग भोसले रायगडावर स्वारी करून तो जिंकतात.